एप्रिलमध्ये लोकसभा निवडणूक होणार आहेत. मतदार याद्यांचे अद्ययावतीकरण सुरू आहे. अंतिम मतदार यादी प्रसिद्ध झाली असून यामध्ये नवमतदारांची संख्या वाढली आहे. ज्या नागरिकांचे या मतदार यादीमध्ये नाव नाही त्यांनी तातडीनं मतदाता सेवा पोर्टल तसेच वोटर हेल्पलाईन ॲपवर ऑनलाईन नाव नोंदवावे, असं आवाहन Solapur जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी kumar ashirwad यांनी केलं आहे. अंतिम मतदार यादीनुसार Solapur जिल्ह्यात एकूण 35,78,972 एवढे मतदार आहेत. यामध्ये 18,53,594 पुरुष तर 17,25,100 महिला आणि 278 तृतीयपंथीय मतदारांचा समावेश आहे. मृत झालेल्या तसेच दोन मतदारसंघात नावे असलेल्या सुमारे 1.5 लाख लोकांची नावे कमी करण्यात आली असून हे काम राज्यात सर्वाधिक असल्याचं जिल्हाधिकारी म्हणाले आहेत.
आपल्याला सर्वांना कल्पना आहे की 2024मध्ये आमच्याकडे दोन निवडणुकी आहेत, लोकसभा आणि विधानसभा. लोकसभा एप्रिलमध्ये होणार, विधानसभा जवळपास ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होणार. तर त्यासाठी प्रारूप मतदार यादी आम्ही ड्राफ्ट वोटर लिस्ट ज्याला आम्ही म्हणतो ते 27 ऑक्टोबर 2023ला पब्लिश केला होता. त्यानंतर आम्ही स्पेशल समरी रिव्हिजनची एक मोहीम सुरू करण्यात आलेला पूर्ण देशात, त्याला आम्ही विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षण मोहीम पण म्हणतो. ते 27 ऑक्टोबरपासून 5 जानेवारीपर्यंत तो चालला. आता 23 जानेवारी 2024 रोजी आम्ही अंतिम मतदार यादी आम्ही पब्लिश केलेले आहेत. तो हे जे SSR ज्याला आम्ही म्हणतो, विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षण किंवा स्पेशल समरी रिव्हिजन, त्याचे काय उद्देश आहे आणि त्यामध्ये आम्ही किती ॲडिशन केले, किती डिलिशन केले याबद्दल मी थोडं माहिती देतो. आणि त्यानंतर अंतिम मतदार यादी जो आम्ही आज पब्लिश केलेले आहे त्यावर नागरिकांच्याकडून, पत्रकारांच्याकडून आणि आमचे जे पॉलिटिकल पार्टीचे लोक आहेत त्यांच्याकडून आम्हाला काय अपेक्षा आहे, काय मदत हवी त्याबद्दल मी थोडक्यात बोलू. तर नंबर 1, आम्ही जे स्पेशल समरी रिव्हिजन सुरू केला होता तो 27 ऑक्टोबरपासून 5 जानेवारीपर्यंत चालला. त्याचे मुख्य उद्देश होते अद्ययावतीकरण आणि शुद्धीकरण. जे प्रारूप मतदार यादी जे 27 ऑक्टोबरला आम्ही पब्लिश केला होता त्यामध्ये अद्ययावतीकरण करणे आणि शुद्धीकरण करणे. आता अद्ययावतीकरण आणि शुद्धीकरणचा काय अर्थ झाला, नेमका ज्यांचे नाव मतदार यादीमध्ये राहिले पाहिजे पण त्यांचे नाव नाही आहेत मतदार यादीमध्ये, त्यांचे लोकांचे असे लोकांच्याकडून फॉर्म 6 गोळा करून त्यांचे नाव ॲडिशन करणे मतदार यादीमध्ये. तसेच ज्यांचे नाव वगळण्यात आलेलं पाहिजे होते तुमचे मतदार यादीमध्ये पण त्यांचे नाव मतदार यादीमध्ये आहेत, ते असे लोकांच्यासाठी फॉर्म 7 गोळा करून त्यांचे नाव मतदार यादीमधून काढून टाकणे. आणि असे लोक ज्यांचे नाव <clears throat> मध्ये करेक्शन पाहिजे किंवा ॲड्रेसमध्ये करेक्शन पाहिजे असे लोकांच्याकडून फॉर्म 8 गोळा करून त्यांचे नाव किंवा ॲड्रेस किंवा EPIC मध्ये करेक्शन करणे. तर हेच तीन मेन उद्देश आहेत ते स्पेशल समरी रिव्हिजनचे. आता थोडा आकडेवारीबद्दल मी बोलतो. <clears throat> Special summary रिव्हिजनची जी कालावधी होती 27 ऑक्टोबरपासून 5 जानेवारीपर्यंत जवळपास 2.5 महिन्याचे, <clears throat> त्यामध्ये टोटल जे न्यू अडिशन्स केले, नवीन मतदार ज्यांचे नाव आम्ही ॲड केलेलं आहे त्यांच्याकडून फॉर्म 6 गोळा करून असे 1,02,850, 1,02,850 मतदार होते ज्यांचे नाव आम्ही नव्याने ॲड केलेले आहेत मतदार यादीमध्ये. तसेच ज्यांचे नाव डिलीट करायचे होते त्यांच्याकडून फॉर्म 7 भरून असे आम्ही 1,56,950, 1,56,950 असे मतदार होते ज्यांचे नाव मतदार यादीमध्ये नाही राहिली पाहिजे होते आणि त्यांच्यासाठी आम्ही फॉर्म 7 गोळा करून त्यांचे नाव आता मतदार यादीमधून आम्ही काढून टाकलं आहे. <clears throat> तसेच फॉर्म 8 पण आम्ही बरेच गोळे केलेले आहेत. हे सगळे जे एक्सरसाइज आम्ही केलेले आहे याचा हा रिझल्ट झाला की आमच्याकडे 27 ऑक्टोबर 2023ला ज्या दिवशी आम्ही प्रारूप मतदार यादी प्रकाशित केलेले होते त्या दिवशी आमच्याकडे इलेक्टर्स जे होते मतदार यादीमध्ये टोटल नंबर ऑफ वोटर्स 36,33,072 होते. आजच्या दिवशी 35,78,972 वोटर्स आहेत. आमच्या जे इलेक्टर टू पॉप्युलेशन रेशिओ होता 27 ऑक्टोबरला तो 77.09 होता, आज तो 75.73 आहे. एक खूप चांगली गोष्ट आहे की आमच्याकडे जे सेक्स रेशिओ होता, जेंडर रेशिओ होता, तो 27 ऑक्टोबर ज्या दिवशी प्रारूप मतदार यादी प्रकाशित करण्यात आलेला होता त्या दिवशी 923 होता, आज तो वाढून 931 झालेला आहे. आजच्या दिवशी 931 झालेला आहे आणि सेन्ससमध्ये जनरल पॉप्युलेशनमध्ये तो 927 आहे. मतलब जनरल पॉप्युलेशनमध्ये 927 जेंडर रेशो आहे, पण आमच्या मतदार यादीमध्ये तो 931 आहे. आम्ही महिला बचत गटचे खूप यामध्ये प्रयोग केला होता, त्यांचा वापर केला होता, चांगला आलेला आहे. तसेच स्पेशल समरी रिव्हिजनच्या कालावधीत 27 ऑक्टोबरपासून 5 जानेवारीपर्यंत आमचे 18 ते 19 हा वयोगटातील एकूण 28,850 नवीन वोटर्स ॲड झालेले आहेत. 20 ते 29 मध्ये 20 ते 29 वर्षाचे वयोगटातील 35,210 एवढे नवीन वोटर्स ॲड झालेले आहेत. तसेच ट्रान्सजेंडर्स वोटर्सची संख्या आमच्याकडे 278 आहे आणि डिसेबल्ड वोटर्सची संख्या 24,858 आहे. <clears throat> एक आमच्याकडे आम्ही स्वतः आमच्या जिल्ह्याचे एक विशेष मोहीम आम्ही राबविले होतो. त्यामध्ये 22 डिसेंबरपासून 29 डिसेंबरपर्यंत हे विशेष मोहीम आम्ही केला होता. त्यामध्ये आम्ही एक पोलिंग बूथ वाईज अनालिसिस केला होता की कुठले कुठले असे पोलिंग बूथ आहे ज्यामध्ये पॉप्युलेशन खूप कमी आहे पण नंबर ऑफ इलेक्टर्स खूप जास्त दाखवत आहे. आणि असे प्रकारचे जे बूथ आहे 20-25% जे असे प्रकारचे बूथ होते तिकडे आम्ही विशेष लक्ष दिला होता. पण हा जो मोहीम होता ते पूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही राबविला होता. सगळे BLOsला आम्ही फील्डवर पाठवला होता, SDMsला पण फील्डवर पाठवलं होता, तहसीलदार, सर्कल ऑफिसर सगळे लोक फील्डवर फिरले होते आणि त्यांचे व्हिजिटचे घरी घरी जाऊन त्यांचे व्हिजिटचे आम्ही टाईम आणि स्टॅम्पवर फोटो पण घेतला होता की ते खरंच ॲक्च्युली व्हिजिट करत आहेत किंवा नाही. आणि हा जो विशेष मोहीम आम्ही 22 डिसेंबरपासून 29 डिसेंबरपर्यंत राबविला होता, त्याचे एकच उद्देश होता की आमच्याकडे बरेच असे वोटर्स होते ॲबसेंट होते किंवा परमनंटली शिफ्ट झालेले होते किंवा मयत झालेले होते, पण मतदार यादीमध्ये त्यांचे नाव होते, तर त्यांना डिलीट करण्यासाठी हे विशेष मोहीम आम्ही एक राबविला होता आणि त्याचे खूप आम्हाला चांगले रिझल्ट भेटले. त्याचा असा एक रिझल्ट आला की जे फॉर्म 7 आहे, डिलिशनच्या जे फॉर्म 7 असते ते Maharashtra मध्ये सेकंड हायेस्ट आमच्याकडे उपलब्ध झाले आणि जे फॉर्म 6 असते ॲडिशनचे ते Maharashtra मध्ये फिफ्थ हायेस्ट आमच्या जिल्ह्याचे आहे. आता सर्वात जास्त डिलिशन जे आहे, डिलिशनच्या काय अर्थ झाला, तुमच्या मतदार यादी प्युरिफाय होत आहे, शुद्ध होत आहे. ज्यांचे नाव नाही राहिले पाहिजे, जे मयत झालेले आहेत किंवा परमनंटली शिफ्ट झालेले आहेत, त्यांचे नाव तुम्ही काढून मतदार यादीमधून काढून टाकलं आहे, मतदार यादीमधून काढून टाकलं आहे. फॉर्म 7 सेकंड हायेस्ट Maharashtra मध्ये Solapur जिल्ह्याचे झालं आहे आणि फॉर्म 6 नवीन एडिशन ते फिफ्थ हायेस्ट आमच्याकडे झालेलं आहे, सिक्स्थ हायेस्ट सॉरी. आणि शेवटची एक ज्यासाठी आमच्या जिल्ह्याला अवॉर्ड भेटला आहे, तर त्यासाठी भेटला आहे की आमच्या VJNT मध्ये 16 ट्राईब्स आहेत, त्यामध्ये पारधी, बहुरूपी आणि डोंबरी समाजचे खूप लोक आहेत. हे लोकांचे रजिस्ट्रेशन, वोटर रजिस्ट्रेशन करण्यासाठी आम्ही एकूण 59 कॅम्प्स घेतले होते. 1934 नवीन वोटर्सचे रजिस्ट्रेशन करण्यात आलेलं आहे आणि पॅरलली आम्ही तहसीलदार आणि SDMला सांगितलं होतं की त्यांना कास्ट सर्टिफिकेट आणि राशन कार्ड पण देण्यात यावे. तर 931 लोकांना कास्ट सर्टिफिकेट भेटलं आहे, 497 लोकांना राशन कार्ड भेटलेलं आहे. आमचं असं नियोजन आहे की बाकी जेवढे शिल्लक आहेत त्यांना सगळ्यांना कास्ट सर्टिफिकेट आणि राशन कार्ड पण भेटला पाहिजे. 26 जानेवारीच्या नंतर आम्ही तो मोहीम पण सुरू करू आणि आता त्यांचे आधार बनवण्यासाठी पण आमची तयारी आहे. जसं मी सांगितलं, अंतिम मतदार यादी 23 जानेवारी आज रोजी पब्लिश झालेला आहे. CO वेबसाईटवर आज रात्रीपर्यंत उपलब्ध होईल. कलेक्टर वेबसाईटवर पण आज रात्रीपर्यंत प्रकाशित होईल. प्रांत आणि तहसील ऑफिसमध्ये ऑलरेडी आम्ही त्याच्या ऑफलाईन हे पाठवलं आहे, ते प्रांत आणि तहसील ऑफिसमध्ये ऑलरेडी उपलब्ध आहे. नॅशनल वोटर डे आहे 25 जानेवारीला, त्या दिवशी आम्ही प्रत्येक BLOला आदेश आम्ही काढलेला आहे. Solapur चे सर्व नागरिकांना माझं आवाहन आहे की आपण हे अंतिम मतदार यादी प्लीज तपासून घ्यावी. जर आपलं नाव त्यावर नसेल तर फॉर्म 6 आपण भरू शकता. जर आपल्याला असा लक्षात आला की माझ्या नावामध्ये काही किंवा ॲड्रेसमध्ये करेक्शन असलं पाहिजे तर आपण फॉर्म 8 भरू शकतात. आणि जर आपल्याला असा लक्षात आला की असे कोणी माणूस आहे जे परमनंटली शिफ्ट झालेले आहे जिल्ह्यामधून किंवा ज्यांचे डेथ झालेलं आहे पण त्यांचे नाव मतदार यादीमध्ये आहे, तर आपण फॉर्म BLO किंवा प्रांत किंवा तहसीलदारला सांगावे, ते फॉर्म 7 भरून त्यांचे नाव मतदार यादीमधून काढून देतील. मी पुन्हा एक वेळी सांगून देतो, अंतिम मतदार यादी CO website आणि कलेक्टर वेबसाईटवर आज रात्रीपर्यंत पब्लिश होईल आणि प्रांत आणि तहसील ऑफिसमध्ये ऑलरेडी उपलब्ध आहे. तसेच एक वेबसाईट आहे, मी प्रेस नोटमध्ये देऊन टाकतो त्याचे एक्झॅक्ट स्पेलिंग. वेबसाईटचे नाव आहे electoralsearch.eci.gov.in.
electoralsearch.eci.gov.in हा वेबसाईटवर जाऊन जर आपण नाव आपले टाकले आणि आपले नाव ऑलरेडी मतदार यादीमध्ये आहे तो दिसेल. तर इस पे जाके या वेबसाईटवर जाऊन प्लीज आप तुमचे नाव आहे किंवा नाही हा नाव याबद्दल एक सर्च करून घ्या. तसेच दोन मोबाईल ॲप आहेत, एक आहे मतदाता सेवा पोर्टल, दुसरा आहे वोटर हेल्पलाईन ॲप. हे दोघं ॲप आता चालू आहे, फक्त अपडेट आज रात्री किंवा उद्या सकाळीपर्यंत होईल. आणि यावर पण या मोबाईल ॲपवर पण आपण आपले नाव आहे किंवा नाही आहे ते अंतिम मतदार यादीमध्ये सर्च करू शकतात. आणि जर हे सगळे ऑनलाईन आपल्याला सर्च नाही करायचे, आपण प्रांत किंवा तहसील ऑफिसमध्ये जाऊन ऑफलाईन मतदार यादीमध्ये आपले पोलिंग बूथमध्ये नाव आहे किंवा नाही ते सर्च करून घ्या. आणि BLO 25 तारीखला बूथवर बसणार, तिकडे जाऊन पण आपण सर्च करू शकतात. आणि जर आपलं नाव नसेल तर फॉर्म 6 आपण ऑनलाईन पण भरू शकता. ते ऑनलाईन जे वेबसाईट आहे ते voters.gov.in आहे. ते प्रेस नोटमध्ये आम्ही एक्झॅक्ट स्पेलिंगच्या सोबत देऊ.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty SUV car, new age aerodynamic design, 16 inches gymnastic precision cut alloy wheel, powerful 1.0 K series turbojet engine, wireless charger, head up display, 360 view camera, 6 airbags, 6 मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल 8805986844.